इंद्रप्रस्थचा राजा गणेश मंडळातर्फे तळोद्यातील जय सियाराम रामधून भजनी मंडळाचा कार्यक्रम. जय सियाराम रामधून भजनी मंडळाने वेधले लक्ष. भजन भक्तिगीतांवर तल्लीन होऊन गणेश भक्तांनी नृत्य केले. तळोदा शहरातील इंद्रप्रस्थनगरमधील इंद्रप्रस्थचा राजा गणेश मंडळातर्फे शहरातील जय सियाराम रामधून भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भजन, अभंग, भारूड, विठ्ठल भक्तीवर आधारित गीते, पारंपरिक भक्तिगीते सादर करण्यात येऊन वातावरण भक्तिमय झाले. भजनी कलाकारांनी ढोल, टाळ, चिपळ्या यासारख्या वाद्यांचा वापर करीत भजनांना संगीतबद्ध करत वातावरणात रंगत भरली. त्यामुळे भाविक तल्लीन होऊन नाचू लागत असल्याचे चित्र होते. दरम्यान अशा भजनी मंडळामुळे समाजात भक्तीचा प्रसार होऊन सांस्कृतिक वारसा जपला जात असल्याबद्दल कौतुक करण्यात आले. या भजनी मंडळात गोविंद शर्मा, विशाल शर्मा, खुशाल शर्मा, आनंद शर्मा तसेच परिवारातील सदस्य मेहनत घेत असून गेल्या 30 वर्षापासून तळोदा शहर तसेच तालुक्यात रामधून करत असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare.